शेतकरी मित्रांनो, पिकांचं जर भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला शेणखत वापरणं गरजेचं आहे. शेणखताचं काय महत्त्व आहे, काय फा काय फायदे होतात? तर शेतकरी मित्रांनो, शेणखताच्या वापरामुळे जमिनीचा पोत सुधारतो. शेत शेणखतामुळं जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढत असतं, ज्यामुळं जमिनीची सच्छिद्र रचना वाढ सुधारते आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. पिकांच्या वाढीस प्रोत्साहन मिळतं. शेणखतामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश यासारखे आवश्यक पोषक घटक असतात, जे पिकांच्या चांगल्या वाढीसाठी महत्त्वाचे असतात. उत्पादनात वाढ होते, जमिनीची उत्पादन क्षमता वाढते आणि पर्यायानं पिकांचं उत्पादनसुद्धा वाढतं. रासायनिक खतांना पर्याय हा शेणखत स्वस्त आणि सहज उपलब्ध होतो, त्यामुळं रासायनिक खतांवरील अवलंबित्व कमी होतं. रासायनिक खतांचा वापर करून जमिनी खराब होत आहेत. जमिनीचा पोत सु सुधारायचा असेल किंवा चांगला ठेवायचा असेल तर आपल्याला शेणखत वापरणं गरजेचं आहे. जैविक क्रियाशीलता वाढते. शेणखतामुळं जमिनीतील उपयुक्त सूक्ष्मजीवांची क्रियाशीलता वाढत असते. शेणखत वापरताना काय काळजी घ्यावी? तर शेतकरी मित्रांनो, शेणखत हे चांगलं कुजलेलं असावं. अर्धवट कुजलेल्या शेणात गांडूळ खत असेल किंवा हुमण्या असतील, इतर कीटक कीटकांच्या अळ्या दिसून येतात, त्यामुळं पिकांना फार मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. पिक त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पिकांच्या आधी शेणखत मिसळायचं आहे. शेणखत पेरणीच्या काही काळ आधी जमिनीत चांगलं मिसळलं पाहिजे, जेणेकरून ते पिकांच्या मुळांना इजा करणार नाही. शेतकरी मित्रांनो, एक टन शेणखतामधून आपल्याला किती अन्नद्रव्य मिळतात? तर नत्र साडेपाच किलो म्हणजेच युरिया बारा किलो आपल्याला टाकावा लागतो. स्फुरद साडेतीन किलो म्हणजेच सिंगल सुपर फॉस्फेट बावीस किलो, पालाश साडेसात किलो म्हणजेच एम ओ पी तेरा किलो, सल्फर एक किलो, मॅग्नेशियम दोनशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, फेरस ऐंशी ग्रॅम, कॉपर पंधरा ग्रॅम, बोरॉन वीस ग्रॅम, मॉलिब्डेनम दोन पॉईंट तीन ग्रॅम, कोबाल्ट एक ग्रॅम अशा अकरा प्रकारच्या अन्नद्रव्यांची पूर्ती शेणखतामधून आपल्या जमिनीसाठी होत असते. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे चार ते पाच टन आपण शेणखत प्रति एकर क्षेत्रामध्ये पीक पेरणीच्या अगोदर जमिनीमध्ये पसरून द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या एक टन शेणखतामध्ये कमी प्रमाणात जरी आपल्याला न्यूट्रिएंट्स मिळत असतील तरीसुद्धा याच्या माध्यमातून जमिनीची सुपीकता टिकून राहते. जमिनीमध्ये जे पिकांच्या वाढीसाठी, पिकांच्या आरोग्यासाठी जे चांगले सूक्ष्मजीव असतात त्यांची सुद्धा वाढ चांगली होते. त्यामुळं रासायनिक खतांचा वापर आपण करू शकता, परंतु शेणखत सुद्धा आपल्याला देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर शेणखताचा वापर केला नाही, फक्त रासायनिक खतांचा वापर केला तर जमिनीचा पोत टिकणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही कुठलंही बियाणं वापरलं, कुठलंही खत वापरलं तरी आपल्याला कसल्याही प्रकारचं उत्पन्न आपल्या शेतामधून मिळणार नाही. आपली शेती ही पूर्णपणे नापीक होण्याची शक्यता असते.